Sangli Lok Sabha निवडणुकीमध्ये खडे टाकण्याचं काम केलं, त्यांना लोकांनी खड्यासारखं बाजूला केलं असं म्हणत vishwajeet kadam यांनी जोरदार निशाणा साधला. त्यामुळे vishwajeet kadam यांचा नेमका रोख कुणाकडे आहे याची चर्चा जोरदार सुरू झाली. बघूया त्याबद्दलचा एक specialreport.
Lok Sabha निवडणुकीत Congress आणि ठाकरेंमधला संघर्ष दिसला तो Sangli त. Vishal patil यांना उमेदवारी मिळावी म्हणून विश्वजीत कदमांनी जंग जंग पछाडलं, मात्र त्यांना महाविकास आघाडीचं अधिकृत तिकीट मिळालं नाही. Congress मधून बंडखोरी करत Vishal patil जिंकून आले.
मिळवत असताना काय त्रास सोसावा लागला हे आमचं आम्हाला माहिती, किती संघर्ष करावा लागला हे खरं आमचं आम्हाला माहिती. काही गोष्टी कदाचित माझ्या पद्धतीने मला जास्त सोसाव्या लागल्या आणि काही गोष्टी कदाचित उमेदवार म्हणून विशालरावांना कदाचित जास्त सोसाव्या लागल्या असतील.
तेव्हा आता विशाल पाटलांची उमेदवारी कापण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांना विश्वजीत कदमांनी थेट इशाराच दिलाय.
प्रत्येकाला एकमेकाची साथ लागणार. बाहेर खडा टाकणारी माणसं बरीच आहेत, ज्यांनी ज्यांनी खडे टाकण्याचे प्रयत्न केले त्यांना त्यांची जागा आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवलेली आहे.
vishwajeet kadam यांनी आपला रोख नेमका कोणावर आहे हे स्पष्ट केलेलं नाहीये, मात्र त्यांचा रोख राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर असल्याची चर्चा Sangli जिल्ह्याच्या राजकारणात सुरू आहे. एकीकडे Sangli मध्ये 3 जागा जिंकू असा दावा करत कामाला लागण्याच्या सूचना जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांना दिल्या.
मानसिंग भाऊंच्या मतदारसंघात 9,000चं मताधिक्य आपल्याला मिळालं. मानसिंग भाऊंच्या साठी पुढच्या निवडणुकीत आपल्याला ताकद अधिक ताकदीनं लढलं पाहिजे, त्यासाठी देखील तुम्ही निश्चितपणानं काम कराल. तासगाव कवठेमहांकाळ काही अडचण आहे असं मला वाटत नाही, त्यामुळे या 3 जागा तर 100% राष्ट्रवादीच्या येतील. अजून एखाद दुसरी जागा आपल्याला मिळवायची आहे.
तर दुसरीकडे Sangli जिल्ह्यातल्या 5 जागांवर Congress निवडणूक लढेल असं vishwajeet kadam यांनी जाहीर केलंय.
कुणी काही बोलो, या जिल्ह्यामध्ये 4 किंवा 5 जागांवर Congress पक्ष 100% लढणार आणि या ठिकाणी लढल्यानंतर या जागा या ठिकाणी Congress पक्ष निवडून आणणार.
त्यामुळे Sangli त महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून Congress आणि राष्ट्रवादी Congress असा संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडे बंडखोर Vishal patil यांचा भव्य सत्कार आयोजित करण्याचा निर्धारही विश्वजीत कदमांनी बोलून दाखवलाय. त्यावेळी सर्वांचा समाचार घेणार असल्याचा इशारा विश्वजीत कदमांनी दिलाय. त्यामुळे Sangli तला महाविकास आघाडीतला वाद वाढण्याची शक्यता आहे. सरफराज सनदी, zee 24 taas, Sangli.